नमस्कार. इंदूने खूपच चालाकीने कोर्टामध्ये सर्व पुरावे सादर करत मिटकरला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं, तर खरोखर मोहितरावचा खून कोणी केला याबद्दल चौकशी करायला इन्स्पेक्टरांना सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेला जज साहेबांनी करिश्माची निर्दोष सुटका केलेली असते. करिश्माला सुटलेलं बघून खूपच आनंद इंदूच्या आत्याला झालेला असतो. इंदू खूपच खुश असते. सुशीला आत्या इंदूला म्हणत असते, इंदू हे सर्व तुझ्यामुळे शक्य झालं. माझ्या मुलीने काहीच केलं नाही असा असा पक्का निर्णय तुझा होता. इंदू खरंच तुझे मानावे तेवढे आभार कमी आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, सुशीला आत्या अगं तू काय बोलतेस, माझे आभार मानायची गरजच नाही. मी माझं कर्तव्य पार पाडलंय आणि खरं सांगू का, या विषयावर मला वाद घालायचाच नाही आहे. हे सर्व सोडून दे सुशीला आत्या. आजचा दिवस आनंदाचा आहे आणि करिश्माताईला तर आता आपण निर्दोष सोडवलं, आता पोलीस त्यांची चौकशी करतीलच. आणि इंदू इन्स्पेक्टर साहेबांजवळ जाते. इंदू इन्स्पेक्टर साहेबांजवळ गेल्यानंतर ती इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब लवकरात लवकर मोहितरावचा खरा खुनी कोण हे तुम्ही सर्वांसमोर आणावं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे मोहितरावचा खरा खुनी कोण. काय ना इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही कितीही छान प्रकारे सगळ्यांना दाखवत असलात की तुम्ही किती इमानदार पोलीस इन्स्पेक्टर आहात, पण मला दिसतंय ना तुम्ही किती खोटेपणा करताय ते. खोटेपणा करून हे सर्व गोष्टी करणं चुकीचं आहे आणि तुमच्या याच गोष्टींना मी तुम्हाला आत्ताच सांगते थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. ते इंदूला बोलतात, तुम्हाला असं नाही का वाटत की तुम्ही माझ्यावरती उगाचच आरोप करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, असं जर का तुम्हाला वाटत असेल तर चुकी तुमची आहे आणि लवकरात लवकर हे थांबवलं तर बरं. आणि इंदू करिश्माचा हात धरते आणि तिथून बाहेर पडते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, ही ही करिश्मा जेलमधून सुटली म्हणजे सगळे फासे आता माझ्यावरती पलटले. काय करू मी, कसं करू? जर का मोहितरावच्या खऱ्या खुनापर्यंत जर का ही इंद्रायणी पोचली तर मात्र मी फासावर लटकलेच. आता मला काय करावं तेच कळत नाही. आणि श्रीकला लगेच पोपटरावला भेटण्यासाठी घराबाहेर पडत असते. तेवढ्यात इंदू, करिश्मा, अधोक्षज, सुशीला आत्या सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला अगं तू कुठे चाललीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाहेर माझं काम आहे त्यासाठी मी चालली आहे. व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, मोठ्याबाई सगळेजण तिथे आलेले असतात. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, श्रीकला तुझं काही काम असेल ना तर तू तुझ्या बाबांना सांग, पण तू बाहेर जाऊ नकोस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बरोबर बोलतीये श्रीकला, तुला काय पाहिजे तर तू तुझ्या बाबांना सांग ना. अगं तू असं का वागतेस, कशाला तुला असं वागायची गरज आहे? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा पण किती दिवस मी असं घरातच बसून राहायचं, मी असं बाहेर जायचंच नाही का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तसं नाही ग बाळा, तुला कसलाही त्रास झाला तर मला सहन होणार नाही. बाहेर गेलीस आणि तुला जर का काही टोमणे मारले गेले तर मला खूप त्रास होईल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, घरात असली तरी टोमणे ऐकावेच लागतात ना, आणि तसंही मला इथे आता थांबायचं नाहीये बाबा, मला जरा बाहेर जायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, करिश्मा ताई चल आत चल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, करिश्मा जेलमधून सुटली. तेव्हा मात्र लगेच सुशीला आत्या बोलते, हो करिश्मा नुसती जेलमधून सुटली नाही तर निर्दोष मुक्तता झाली आहे तिची, तिने मोहितरावचा खून केलाच नाही हे इंदूने सिद्ध केलंय. हे ऐकून व्यंकू महाराज म्हणतात, बरं झालं. त्यावेळेला करिश्मा आत येत असते, तेवढ्यात मात्र नारायणीताई बोलते, करिश्मा थांब, तू माझ्या मुलाशी जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा करिश्मा लगेच नारायणीताईचे पाय धरते आणि नारायणीताईला बोलते, नारायणीताई मला माफ कर, माझं चुकलं, पण त्यावेळेला मी खूप घाबरले होते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. पोलिसांच्या भीतीने मला खूपच भीती वाटत होती, ते मला पकडतील की काय, जेलमध्ये टाकतील की काय. खरंच सांगते नारायणीताई, बाकी माझा काहीच हेतू नव्हता, रायाला काही करणार तर मी नव्हतेच. हे ऐकून लगेच नारायणीताई बोलते, हे तर मला माहितीच आहे, आणि खरं सांगू का करिश्मा, तू निर्दोष आहेस ना हे सुद्धा मला माहितीच होतं. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई बोलतात, करिश्मा आता स्वतःला शांत कर आणि जा जरा जाऊन आराम कर. आणि करिश्मा तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई सुशीला आत्याजवळ जातात आणि सुशीला आत्याला म्हणतात, सुशीले अगं बरी आहेस ना, आता तर तुझी मुलगी सुद्धा जेलमधून सुटली म्हटल्यावरती तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा सुशीला आत्या बोलतात, हो मोठ्या बाई, हे सर्व जे काही झालं ना ते तुमच्या सुनेमुळे. खरं सांगू मोठ्या बाई, नाहीतर काहीच झालं नसतं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, आता हा विषय सोड आणि जा लवकरात लवकर करिश्माच्या आवडीचं काहीतरी बनव, पोरीने जेलमध्ये काय खाल्लंय देवच जाणे. तेव्हा मात्र सुशीला त्या तिथून निघून गेलेल्या असतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इन्स्पेक्टर साहेब पोपटरावला म्हणत असतात, पोपटराव लांडगे पाटील मला माफ करा, तुमचा पैसा परत घ्या, पण मला तुमच्याशी आता कोणता संबंध ठेवायचा नाही, मी तुमच्या कोणत्याच कारस्थानामध्ये सामील होणार नाही. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील म्हणतात, अहो काय बोलताय इन्स्पेक्टर, तुला कळतंय का, आत्ताच्या आता तुझा जीव इथे घेईन. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पोपटराव लांडगे पाटील मला माहिती होतं तुम्ही असे उलट्या काळजाचे आहात ते, तुम्ही काही ना काहीतरी माझं वाकडं करू शकता, म्हणून मी आधीच तुमच्या विरोधात सगळे पुरावे त्या इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकरला सापडतील अशा पद्धतीने ठेवलेत, त्यामुळे माझ्याशी या पद्धतीने वागू नका. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी वाकड्यात जायची? आणि कोण समजतोस कोण तू स्वतःला? तू जे काही करतोयस ना ते सर्व थांबव, नाही तर तुला अशी काही शिक्षा भोगावी लागेल की स्वप्नात सुद्धा तू विचार केला नव्हतास. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात सोड. आणि इन्स्पेक्टर साहेब तिथून सरळ निघालेले असतात. त्यावेळेला रत्ना पोपटरावला म्हणते, पोपटराव लांडगे पाटील तुम्हाला कळतंय का, सगळे फासे उलटे फिरतायत. आता हा इन्स्पेक्टर सुद्धा आपल्यावरती उलटा फिरलाय. आता काय करायचं, काय ठरवलंय तुम्ही? इन्स्पेक्टर साहेब जर का असे उलटे फिरत असतील तर सगळी सगळी सूत्र त्यांच्या हातात गेली. आता आपण काहीच करू शकत नाही. अहो त्या मोहितरावचा खून कुणी केला माहिती आहे ना? ती तर आता गजाआड जाणार. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील बोलतात, नाही, श्रीकला एवढ्या लवकर गजाआड गेली नाही पाहिजे. जोपर्यंत माझी कोणतीच कामं होत नाही तोपर्यंत तरी श्रीकला श्रीकला मला जेलमधून बाहेरच पाहिजे. तेव्हा लगेच रत्ना बोलते, याचा अर्थ तुम्ही श्रीकलाचा सुद्धा वापर करून घेताय. तेव्हा लगेच पोपटराव लांडगे पाटील बोलतात, हो, ती जरी माझी मुलगी असली ना तरी सुद्धा तिच्याशी बोलायची इच्छा नाहीये मला. माझा जर का ती जीव घेऊ शकते तर तिला का संपवू शकत नाही मी रत्ना? रत्ना मला तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र रत्ना पोपटराव लांडगे पाटीलांकडे बघतच राहते. इकडे इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, काही झालं तरी सुद्धा मला आता शांत राहून चालणार नाही, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजेत. आणि म्हणूनच इन्स्पेक्टर साहेब लगेच दिग्रजकरांच्या घरात आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेबांना बघून व्यंकू महाराज बोलतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही, अहो काय झालं, आता काय आहे? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, व्यंकट दिग्रजकर, मी कुणाला तरी अरेस्ट करायला आलोय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, काय, कुणाला अरेस्ट करायचं आहे तुम्हाला? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, श्रीकला गोपाळ दिग्रजकर. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय श्रीकलाला? अहो श्रीकलाला अरेस्ट का करायचं आहे तुम्हाला? त्या पोरीने बिचारीने काय केलंय? अहो तिच्यावरती एवढं दुःखाचा डोंगर कोसळलाय, त्याच्यातूनच ती आताशी सावरते आणि तुम्ही मात्र तिला अरेस्ट करायला आलात. इन्स्पेक्टर साहेब अहो काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा, श्रीकलानेच मोहितरावचा खून केला ही गोष्ट स्पष्टपणे आम्हाला दिसून आले आणि त्या विरोधात आमच्याशी पुरावे सुद्धा आहेत. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलीच बोलती व्यंकू महाराजांची बंद होते. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही काय बोलताय? अहो बाबा तुम्ही सांगा ना, मी असं काहीच केलं नाही. आधी इंद्रायणीताई गोपाळच्या खुनाचा आरोप माझ्यावरती करत होत्या आणि आता या मोहितरावच्या खुनाचा आरोप. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तोंडाला आवर घाल, मी गोपाळच्या खुनाचा आरोप तुझ्यावरती करत होते, बाकी कोणाच्याही नाही. आणि आता इन्स्पेक्टर साहेबांना मी काहीच सांगितलेलं नाही. हवं तर तू इन्स्पेक्टर साहेबांना विचारू शकतोस. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब लगेच व्यंकू महाराजांना बोलतात, हे बघा, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर यांचा याच्यामध्ये काहीही संबंध नाही. त्या बिचाऱ्यांना माहिती सुद्धा नाही की आम्ही श्रीकलाला अरेस्ट करायला आलोय. आणि खरं सांगू का, या गोष्टी तुम्ही कशाला वाढवताय? प्लीज या सर्व गोष्टी तुम्ही इथल्या इथे बंद करा, उगाचच नको ते बोलू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अहो असं कसं काय बोलताय तुम्ही? अहो इथे जर का आमच्या मुलीला तुम्ही अरेस्ट करायला आला असाल तर आम्ही काय करायचं? आमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी तुमच्या थांबवा, कारण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. हे ऐकून व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा व्यंकट दिग्रसकर, तुम्हाला धक्का बसणं साहजिकच आहे, पण तुम्ही सावरा स्वतःला, कारण तुमच्याकडे दुसरा पर्यायच नाही. व्यंकट दिग्रसकर, तुम्हीच जर का अशा हतबल झाला तर आम्ही काय करायचं? हे बघा, आमचं आम्हाला काम करू द्या. प्लीज व्यंकट दिग्रसकर, आम्हाला अडवण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, मी तुम्हाला अडवत नाहीये, पण श्रीकला आता आई होणार आहे, तिच्या पोटात बाळ वाढतंय आणि तुम्ही जर का तिला अरेस्ट केलीत तर तुम्ही जरा विचार करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, अशा पद्धतीने तुम्ही इन्स्पेक्टर साहेबांना इमोशनल नाही करू शकत. जर का त्यांच्याजवळ पुरावे आहेत तर त्या पुराव्यानुसारच श्रीकलाला अरेस्ट होणारच. आणि व्यंकू महाराज, तुम्ही नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला माहिती आहे इंदू, हे सर्व तूच घडवून आणतेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, जशी तुमची इच्छा व्यंकू महाराज, मी काहीही केलं तरी सुद्धा तुम्ही मलाच बोलणार. आणि खरं सांगू का व्यंकू महाराज, मला या विषयावर तुमच्याशी वाद घालायचा नाही. व्यंकू महाराज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, बस, मला आता हा विषयच वाढवायचा नाही. आणि खरं सांगू का, या विषयावर मला वाद घालायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, सगळं काही संपल्यात जमा आहे.
तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब श्रीकलाच्या हातात बेड्या ठोकतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला चला. आणि श्रीकलाला खेचत खेचत ते जेलमध्ये नेत असतात. तेव्हा व्यंकू महाराज मात्र स्वतःच्या डोक्याला हात मारतात. इकडे अधोक्षज इंदूला बोलतो, इंदू मला माहिती आहे हे सर्व तू घडवून आणलंयस.
तेव्हा इंदू बोलते, बस झालं अधोक्षज, अति होतंय आता तू. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काय अति होतंय? अगं स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतेस ते जरा विचारून विचार करून तरी वागत जा. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झालं अधोक्षज, बस झालं. काय आहे ना, नवरा म्हणून तू माझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजेस, पण नाही. काय आहे ना, दीर म्हणून तू तुझं कर्तव्य मात्र फार फार पूर्ण पाडतोयस, पण जरा विचार कर, खरोखर मी चुकीची आहे? मी चुकीची नाही आणि मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये, मला या विषयावर बोलायचंच नाही आणि तुझं थोबाड तर बंदच ठेव. हे ऐकल्यानंतर मात्र अधोक्षज चांगलाच चाट पडतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, इंदू इंदू तू शांत हो, इंदू मला कळतंय, सगळं काही समजतंय, पण उगाचच नको त्यांच्या नादी लागू नकोस. काय ना इंदू, तू स्वतःचा वेळ नको घालूस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मग काय करू मोठ्या बाई मी? आज अधोक्षज माझ्याशी ज्या पद्धतीने बोलतोय ती पद्धत तरी योग्य आहे का? नवरा म्हणून याच्याकडून काही मला अपेक्षा असतील की नाही? प्रत्येक वेळेला माझ्यावरतीच आरोप करतो, जरा जरा तरी माझ्या बाजूने विचार करावा या माणसाने. पण हा माणूस मात्र माझ्या बाजूने विचार करतच नाहीये. आणि खरं सांगायचं तर व्यंकू महाराज, प्रत्येक वेळेला मी जर का श्रीकलाबद्दल काही बाई बोलत असेल तर तुम्ही एकदा तरी स्वतःच्या मनाला विचारलं की इंद्रायणी खरोखर श्रीकलावरती एवढे आरोप का करते? का इंद्रायणी प्रत्येक वेळेला श्रीकलाची पाठ धरते? जरा विचारा स्वतःच्या मनाला, म्हणजे उत्तर स्वतःला आपोआप मिळतील. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू बस कर, खरंच कंटाळा आला अगं या गोष्टींचा. इंदू तुला किती समजवायचं पण तुझं वागणं मात्र कळतच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, काय ना व्यंकू महाराज, नको त्या व्यक्तींवरती तुम्ही विश्वास ठेवून बसलाय. आणि खरं सांगू व्यंकू महाराज, सगळं काही संपल्यात जमा आहे. तुमच्या मुलाला सुद्धा तिनेच मारलं हे जरी सत्य तुम्हाला पटत नसलं ना तरी हे सत्य आहे आणि हे कट्टू सत्य तुम्हाला कधी ना कधीतरी स्वीकारावं लागणार. तेव्हा मात्र व्यंकू महाराज हादरतात आणि शकुंतलाबाईंना बोलतात, काय करू मी हिचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नका करू, मी या गोष्टींमध्ये पडणारच नाही, कारण सरळ सरळ गोष्टी तुम्हाला दिसतीलच. मी कशाला उगाचच मलाच काहीतरी बोलून घेऊ. आणि अधोक्षज, एवढंच जर का तुला श्रीकलाचा पुळका येत असेल ना तर जा जेलमधना तिला सोडवून आण, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू माझ्यासोबत येणार आहेस? तेव्हा इंदू बोलते, नाही, गुन्हेगाराला मी पाठीशी घालणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सर्व गोष्टींमुळे अधोक्षज आणि इंदूमध्ये दुरावा येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.